भारतीय जनता पार्टीच्या सर्व नेत्यांचं मी मनापासून आभार मानते. मला पुन्हा एकदा मोदीजींच्या नेतृत्वात भारतीय जनता पार्टीत काम करण्याची संधी उपलब्ध करून दिल्याबद्दल.
ताई, आपण भाजपमध्ये प्रवेश केला आहे, त्या अनुषंगाने मोठ्या प्रमाणावर जिल्ह्यामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर आपण मेळावे आणि पक्षप्रवेशही होत आहेत, काय सांगाल?
मी अ, अ, मागच्या वर्षी झालेल्या विधानसभा निवडणुकांमध्ये अपक्ष उमेदवारी केली होती आणि त्या माझ्यासोबत मी अपक्ष उमेदवारी केलेली असताना माझ्यासोबत ते आले आणि आज त्या सर्व कार्यकर्त्यांनी पुन्हा भारतीय जनता पार्टीत प्रवेश केला. त्यासोबतच अनेक काँग्रेसचे कार्यकर्ते, शिवसेनेचे कार्यकर्ते यांनी देखील आज भारतीय जनता पार्टीमध्ये मोठ्या संख्येने प्रवेश केलाय आणि त्यामुळे जिल्ह्याभरामध्ये भारतीय जनता पार्टीची ताकद ही खूप वाढली आहे आणि येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकामध्ये नक्कीच याचा भारतीय जनता पार्टीला फायदा होईल असा मला विश्वास आहे.
काय वाटतं, शिवसेनेशी युती होईल आगामी स्थानिक स्वराज्य?
नंदुरबार विधानसभेमध्ये तर शिवसेनेशी युती होणार नाही असं स्पष्ट गावित साहेबांनी वक्तव्य मागच्या काळातच केलेलं होतं. कारण झालेल्या मागच्या वर्षी झालेल्या लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीमध्ये नंदुरबार लोकसभा आणि नंदुरबार विधानसभा दोन्ही निवडणुकांमध्ये शिवसेनेचे नेते चंद्रकांत रघुवंशी आणि त्यांच्या सर्व कार्यकर्त्यांनी भारतीय जनता पार्टीच्या विरोधात प्रचार केला होता आणि त्यानंतर सुद्धा भारतीय जनता पार्टीच्या विरोधातच त्यांची नेहमी भूमिका राहिलेली, त्यामुळे त्यांच्यासोबत युती आम्ही करणार नाही असं गावित साहेबांनी यापूर्वीच सांगितले.
वरतून काही प्रेशर आला तर?
नाही, आमच्या पक्षामध्ये स्थानिक स्तरावर आम्हाला निर्णय घेण्याचा अधिकार आहे आणि स्वतः आमच्या नेत्यांनी आम्हाला स्थानिक जी काही परिस्थिती असेल त्यानुसार आम्ही निर्णय घ्यावा असंही आम्हाला सांगितलंय आणि त्यामुळे नंदुरबार विधानसभेमध्ये आम्ही युती नाही करणार असं गावित साहेबांनी त्या ठिकाणी स्पष्ट सांगितलं.
आगामी जिल्हा परिषदच्या अनुषंगाने अक्कलकुवा धडगावमध्ये शिवसेनेशी जुळणार की जिथे ती स्थिती राहणार?
अक्कलकुवा धडगावमध्ये भारतीय जनता पार्टीची प्रमुख लढाई त्या ठिकाणी शिवसेनेच्याच विरोधात असल्यामुळे त्या ठिकाणी शिवसेनेसोबत अक्कलकुवा धडगाव विधानसभेत जिल्हा परिषद पंचायत समितीमध्ये युती होऊ शकत नाही.
ताई, नंदुरबार आणि अ, अक्कलकुवा या दोघं मतदारसंघ वगळता शहादा आणि नवापूर मतदारसंघात कशी परिस्थिती असणार?
शहादा विधानसभेचा निर्णय शहादा तळोद्याचे आमदार राजेशजी पाडवी हे तिथली तिथला जो निर्णय हे ते करणार आहे, त्यामुळे ते काय निर्णय घेता, युती करता की नाही ते पूर्णपणे त्यांच्यावर अवलंबून आहे. नवापूर विषयी अजून चर्चा झालेली नाही.